खाली उतरलो, गाडी साईडला घेतली अग्निशामकच्या ऑफिसच्या समोर. तर बघा ते तर काय आता बाटली आणली, चेक करूया. अरे बापरे, तुम्ही बघू शकता, दिसतंय का? बघा मित्रांनो, किती मोठा पंक्चर आहे. ॲक्च्युली हा मुंबईमध्ये मी कुठं हा पंक्चर आहे ना मित्रांनो, आपण कुठं काढला होता? मुंबईमध्ये भिवंडीला काढला होता. तोच पंक्चर परत तिथंच लिकेज झालाय. बघू शकता कशा प्रकारे.
तर हॅलो नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. Welcome to Rajratan Vlogs. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो मी चाललो आहे आता पुण्याला. पुण्याला म्हणजे मी चाललो आहे पिंपरी चिंचवड रावेत या ठिकाणी. तर आज आपल्याबरोबर आपला घोडा आहे, घोडा घोडा आहे घोडा. तर आपण आता चाललो आहे रावेतला, पिंपरी चिंचवड. तर बघूया मित्रांनो, खूप दिवसानंतर हा व्लॉग शूट करतोय. खूप दिवस झाले, खूप अडचणी येत होत्या, त्याच्यामुळं काय व्लॉग शूट करता नाही आला मला. तर खूप दिवसानंतर हा व्लॉग आहे, खूप अडचणी येत होत्या, त्याच्यानंतर काय सांगायचं मित्रांनो, आहे ते बरं आहे असंच म्हणायचं नाही का.
Bluetooth mode.
तर मित्रांनो चला आता आपण गाडीला सेल्फ मारतोय.
Paired.
तर तुम्ही बघू शकता कधी पण गाडी Start केल्याच्या नंतर मित्रांनो थोडा वेळ अशी स्टार्ट ठेवा आणि त्याच्यानंतरच गाडी आपण पहिला गिअर टाकून पुढे घ्यायची.
Bluetooth mode. Paired.
तर मित्रांनो पहिली काच खाली करून घेतो, खूप गरम होते व पाण्या पावसाचे दिवस आहेत पण खूपच गरम होते मित्रांनो. भरपूर ऊन गरमी आहे, पाऊस काय पडत नाहीये. तर बघूया. तर मित्रांनो गाडी आपण आता 5-10 सेकंड चालू ठेवलेली आहे आणि 5-10 सेकंड चालू ठेवून आता आपण निघणार आहे रावेत या ठिकाणी. तर मित्रांनो लोड असणार आहे आपल्याला प्लाउड आहे, छत्रपती प्लाय आळेफाटा यांच्याकडनं भाडं आलं होतं. तर मित्रांनो चला आपण खूप दिवसानंतर आता 7-8 दिवसानंतर लॉंग ट्रिप नाही आहे, लोकलच आहे, म्हणजे कमीत कमी 100 किलोमीटरच्या अंतरामध्ये ही पहिली ट्रिप राहणार आहे. 8 दिवसानंतर भाडं आले, 8 दिवस फक्त लोकललाच गाडी चालली होती. तर आता चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो निघूया. सिद्धार्थ पाठीमागे लागतो, त्याच्यामुळं गपचीप असं निघावं लागतं. आता चला भेटूया छत्रपती प्लायमध्ये. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी आता आलोय छत्रपती प्लायमध्ये. गाडी तिथे पार्किंगमध्ये लावली आणि आता हे बघा तुम्ही शॉप कसं आहे, खूप मोठं गोडाऊनच आहे आणि 2 गोडाऊन आहेत त्यांच्याकडे. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
आणि तुम्ही बघू शकता राजनचा फोटो, जय शिवराय. तुम्ही बघू शकता पूर्ण शॉप.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आहे मित्रा तुझं?
मध्ये.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता आलोय आपण इथं. तर आपल्याला जायचं आहे पिंपरी चिंचवडला. तर पिंपरी चिंचवडला इथून लोड करायचं आहे थोडंसं मटेरियल आणि थोडंसं गोडाऊनवरनं घेऊन आपण पिंपरी चिंचवड रावेत या ठिकाणी जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला प्लाउड संबंधित काही पण मटेरियल हवं असेल आळेफाटा संदर्भात पंचक्रोशीत, तर छत्रपती प्लायला नक्की भेट द्या. तर बघा, बघू शकता मित्रांनो, माझा मित्र आलाय चाय घेऊन इथं. तर त्याचं चायचं शॉप आहे. तर आळेफाट्यामध्ये सुप्रसिद्ध असे तिवटणे.
चायवाले सोमनाथ तिवाटणे.
तर आळेफाट्याला कुठं पण तुम्हाला चहा पाहिजे असेल तर ते मोटरसायकलवर डिलिव्हर करतील चहा, तुम्हाला चहा आणून देतील.
फ्लेवर बघा, फ्लेवर बघा, फ्लेवर बघा.
आणि चहाची क्वालिटी तुम्ही बघू शकता, एकदम हटके, एकदम खतरनाक अशी चहाची क्वालिटी आहे मित्रांनो. तर मी छत्रपती प्लायमध्ये बसलोय आणि चहा एन्जॉय करतोय तिवटणे साहेबांचा. तुम्ही बघू शकता 2 प्लाय टाकले, जास्त नाही. इथून फक्त हार्डवेअरचं थोडंसं मटेरियल न्यायचं आहे आणि यांच्या गोडाऊनला जाणार आहे आता. तर मित्रांनो, इथं हार्डवेअरचं थोडंसं मटेरियल होतं, ते आपण इथं छत्रपतीच्या मेन दुकानामध्ये घेतलंय. तर आता आपण चाललोय गोडाऊनला, जे की गोडाऊन आळेफाट्याच्या नाशिक रोडला आहे. म्हणजे चौकातनं जो नाशिक रोड जातो त्या रोडला त्यांचं गोडाऊन आहे. तर आपण आता सध्या तिकडे चाललोय. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे आमचं आळेफाट्याचं चौक आहे, आळेफाटा चौक आहे. आणि तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही इथं पुतळा बघू शकता आणि इथे बस स्टॉप आहे या दिशेला. तर मित्रांनो, आपण आता चाललोय नाशिकच्या साईडला. तर सरळ जर गेलं तर तुम्ही कल्याण म्हणजेच मुंबईला जाऊ शकता, लेफ्ट घेतला तर पुण्याला जाऊ शकता आणि राईट घेतला तर नाशिकला. आणि ज्या दिशेने आम्ही आलो त्या दिशेने जर जात असाल तर तुम्ही नगरला जाणार मित्रांनो. आणि सगळं डिस्टन्स हे 100 किलोमीटरच्या अंतरावरच आहे सगळं काही. मेन चौक पडतो आळेफाटा आणि आळेफाट्याला खूप असं मोठं कांदा मार्केट पण असल्या कारणाने इथं मोठी बाजारपेठ भरते मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, आता आपण चाललोय नाशिकच्या दिशेने आणि नाशिकच्या दिशेनेच यांचं गोडाऊन आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे यांचं गोडाऊन आहे छत्रपती कॉर्पोरेशन आणि याच्या पाठीमागे खूप मोठी अशी बिल्डिंग आहे आणि त्याच बिल्डिंगमध्ये यांचा पूर्ण साठा असतो. तर इथून आपण आता गाडी लोड करून पुण्याला जाणार आहे. ब्रीड आहे, तर तुम्ही बघू शकता, खूपच उंच आहे आणि डेंजरस पण आहे. तर आपण रेडी राहू. तेच तर भुकत आहे.
नाही नाही, अटॅक करतं.
हां हां,
पण समोर ओळखीचं कोणी असेल तर काय नाही करणार.
नाही ना,
ओळखीचं नसेल कोणी सोबत तर धावून जातं.
हां हां ना. तर तुम्ही बघू शकता, आमचे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध असे नेते राज ठाकरे साहेब, त्यांच्याकडे पण हेच डॉग आहे.
काय नाव हिचं? ए बाबा तू रुक जा. रुबी, हे रुबी, मेरे को डर लग रहा है. चला मित्रांनो, फायनली आपली गाडी लोड झाली आहे. आता गाडीमध्ये फक्त एक ड्रम टाकायचा आणि गाडीला जाळी मारून आपण लगेच निघणार आहे. तर तुम्ही बघू शकता, अरे यार, गाडीच्या टायरमध्ये एका हवा कमी आहे, कमी झाली वाटतं. पुढचा ओके. तर हवा मारून घेऊ आपण इथं आता टायरवाल्याकडनं. इथं पुढं टायरवाला आहे, पंक्चरवाला. तर तुम्ही बघू शकता गाडीमध्ये बराचसा चांगलाच लोड झाला आहे, 2.5-2.75 टन. तर हा आहे अशोक लेलँडची गाडी आहे. अशोक लेलँड Dost LS XL, LS XL variant आहे गाडीचं, तुम्ही बघू शकता. तर गाडी खूप छान आहे मित्रांनो, गाडीमध्ये खूप पॉवर आहे. तर असेच आपल्यासोबत राहा. तर चला आता आपण निघूया पुण्याच्या दिशेने. तर मित्रांनो, गाडीची हवा मारून घेतोय मी. गाडीला टायरला मी हवा आता 100 करत आहे. अशोक लेलँडच्या गाडीच्या 14चा टायर आहे, त्यामुळे 100 करतोय आणि लोड पण बराच आहे, 2.5 टन जवळजवळ आहे. तर तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये बाकीच्या गाड्यांना किती असते हवा, किती ठेवा पाहिजे. मेरा यूट्यूब का चॅनल आहे. तर तुम्ही बघू शकता, आता हवा मारली की आपण जाणार पेट्रोल पंपावर डिझेल टाकायला. डिझेल टाकलं का आपण निघणार आहे सरळ पिंपरी चिंचवडला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण डिझेल टाकायला आलोय. तर टाकी फुल करून आपण निघतोय. तर आजचा रेट आहे 91.25. तर डिझेल टाकून घेतो आणि निघतो. छत्रपती प्लायचे आपल्या संग 2 स्टाफ मेंबर आहेत आणि ते त्यांचे ओनर चाललेत. आपल्याला आता इथून पेमेंट वगैरे दिलंय. आता आपण निघतोय पिंपरी चिंचवडसाठी. चलो, तर तुम्ही बघू शकता आता आपण निघालोय. डिझेल वगैरे पॅक केली गाडी.
Pune,
आता इथून निघालो आपण पुणे पिंपरी चिंचवड रावेत या ठिकाणी.
Pune.
चला let's गो.
अरे
हे जेवण नाही केलं का रे तू?
केलंय केलंय घरी.
कुठे गेले? तुझ्या तोंडात आवाजच नाही निघत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आम्ही पुढे गेल्याच्या नंतर वक्रतुंडला नाही तर कुठेतरी चांगलं हॉटेल भेटेल, तिथे जेवण करणार आहे. तर निघालोय. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण थांबलोय वक्रतुंडला जेवण करण्यासाठी. तर इथली क्वालिटी कशी आहे काय आहे तुम्हाला आता सांगतो आम्ही. हे आपले मित्र आहेत. आता बघू, इथं वक्रतुंडला थांबलोय आम्ही आता जेवण करायला. गाडी लावली इथं पार्किंगला. तर बघू शकता तुम्ही हॉटेल आपल्या खेडच्या जुना टोलनाका म्हणजे टोलनाका बंद पडलेला आहे, त्या टोलनाक्याच्या अगदी जवळच आहे. तर बघूया चला.
हां, तर मित्रांनो, आम्ही वक्रतुंडला आता जेवायसाठी थांबलोय, ब्रेक घेतलाय. नॉनस्टॉप आपण आळेफाट्यावरनं निघालो होतो पिंपरी चिंचवडसाठी. तर तुम्ही हॉटेल बघू शकता. तर आता आम्ही ऑर्डर केलंय एक शेवभाजी आणि एक मशरूम मसाला. तर तुम्ही बघू शकता हॉटेल कसं आहे. तर हॉटेलची क्वालिटी खूपच छान आहे. आम्ही नेहमी इथे थांबतो. सर्व आमचे आळेफाटा, नारायणगाव या गाडीवाले जेवढे आहेत तेवढे इथं आम्ही थांबत असतो नेहमी. प्युअर व्हेज हॉटेल आहे आणि क्वांटिटी क्वालिटी चांगलीच आहे मित्रांनो. तर तुम्ही कधी इथं थांबला असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा. तर तुम्ही बघू शकता, हे मशरूम मसाला आहे आणि एक शेवभाजी घेतली आहे. मित्रांनो, कशी आहे क्वालिटी?
एक नंबर.
काय डाऊट वाटतंय का तुम्हाला?
काय डाऊट नाही.
प्युअर व्हेज हॉटेल आहे.
Pure veg.
तर चला मित्रांनो, आता आम्ही जेवण करतो, खूप भूक लागली आहे.
खाऊ द्या, खूप भूक लागली.
सगळं संपवतो आणि त्याच्यानंतर भेटूया शेवटी कसं. तर दोन भाज्या कमी पडल्या आम्हाला म्हणून अजून एक भाजी मागवली आहे, पनीर. आलोच आहे म्हणलं तर इथं पनीर भाजी कशी भेटते ते पण टेस्ट करून बघा.
होय, भाजी कशी आहे पनीरची? आणि एक नंबर आहे भाऊ. अनिकेत ना?
आडनाव हुळवळे आहे ना? अनिकेत हुळवळे. मित्राचं नाव अनिकेत हुळवळे आहे. तुझं काय नाव आहे?
साई बेळी.
साई भेळे. तर तुम्ही बघू शकता, अनिकेतसाठी आपण पनीर भाजी मागवली आहे. त्याला पनीर खायची होती. क्वालिटी कशी आहे? मस्त आहे का? तर तिन्ही भाज्या आम्हाला खूप छान लागल्या. शेवभाजी पण मस्त आहे. अजून काय मागवलं होतं आपण? मशरूम मसाला. मशरूम मसाला पण छान आहे आणि पनीरची भाजी पण चांगली आहे. तर क्वालिटी जेवण भेटते वक्रतुंड खेड. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ओव्हरऑल बिल किती झाले, 570 बिल झाले आणि हे रेट आहेत. आम्ही तिघ जण जेवलो. तर मित्रांनो, <clears throat> आमचं जेवण झालंय आणि आजचे आमच्या जेवणाचे जे स्पॉन्सर होते म्हणजे छत्रपती प्लायचे ऑनर शुभम सर. शुभम सरांनी आम्हाला आजचं जेवण दिलं होतं, दुपारचं नाश्ता आणि जेवण. तर thank you Shubham sir. नाही का, thank you तर बोला.
Thank you Sheth, Sheth, thank you.
Thank you, thank you. तर निघलोय आम्ही आता पुढच्या प्रवासाला. तर चला पुढच्या प्रवासाला. तर मित्रांनो, ओव्हरऑल जेवणाचा आम्ही आता रिव्ह्यू देतो. तर जेवण खूप छान होतं. जेवणाला नाव बोटं ठेवायचे नाहीयेत. जेवण खरंच उत्कृष्ट होतं. फक्त जे नंतर पनीर भाजी आली, पनीर भाजी काय आम्हाला आवडली नाहीये.
नॉर्मल होती.
नॉर्मल होती, डिसेंट होती.
पण बाकीच्या गोष्टींमध्ये जर आपण मशरूम मसाला खाला, मशरूम मसाला पण छान होता, ड्राय मशरूम होते.
मशरूम मसाला बेस्ट होता.
आणि शेवभाजी ओव्हरऑल बारीक शेव असल्यामुळं ती शेवभाजी तशीच लागती. तर ओव्हरऑल जेवण खूप छान होतं. आणि फक्त बिल किती झाले, 600 रुपये बिल झाले आमचं, तिघा जणांचं 600 रुपये झाले.
पोटभर जेवण झालं.
पोटभर जेवण झाले. आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. जर कोणाला थांबायचं असेल तर तुम्ही वक्रतुंडला नक्की थांबा, प्युअर व्हेज आहे आणि जेवण पण खूप छान आहे. तर तुम्ही जेवला असाल वक्रतुंडला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला क्वालिटी कशी वाटली, सर्व्हिस कशी वाटली तिथली. आम्हाला तर खूप छान त्यांनी सर्व्हिस पण दिली आणि क्वालिटी पण दिली.
सर्व्हिस पण बेस्ट.
तर चला आता आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. तर तुम्ही बघू शकता आम्ही खेडच्या आता पुढे आहे, शिरोलीच्या भागात. आणि आता आम्ही जवळपास एक अर्धा एक तासात आता लोकेशनला पोहोचणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर नशीब मित्रांनो, आम्हाला ट्रॅफिक लागलं नाही तेवढं, नाहीतर आंबेठाण चौक आणि चाकण चौक खूप जाम असतो. आता सेकंड शिफ्ट चालू झाली कंपन्यांमध्ये, तर अजून आपल्याला ट्रॅफिक लागलेलं नाहीये. आंबेठाण चौकात जस्ट आजच सुटलो, आता बघूया पुढं चाकण चौकात.
तर मित्रांनो मी आलो होतो मोशीमध्ये, मोशी चौक क्रॉस केला आणि पुढे आलो. बघतोय तर काय एका लेडीजनं आपल्याला सांगितलं तुमच्या टायर पंक्चर आहे. तर खाली उतरलो, गाडी साईडला घेतली अग्निशामकच्या ऑफिसच्या समोर. तर बघतोय तर काय आता बाटली आणली, चेक करूया. अरे बापरे, तुम्ही बघू शकता, दिसतंय का बघा मित्रांनो किती मोठा पंक्चर आहे. ऍक्च्युली हा मुंबईमध्ये मी कुठं हा पंक्चर आहे ना मित्रांनो, आपण कुठं काढला होता मुंबईमध्ये, भिवंडीला काढला होता. तोच पंक्चर परत तिथंच लिकेज झालाय. बघू शकता कशा प्रकारे ते. बघा मित्रांनो डायरेक्ट लगे हे होतंय. तर आता पंक्चर काढणार आहे आपण, दोन जागी पंक्चर आहे. ठीक आहे, तर आपल्या इकडे घे माझ्या दाखव. तर आपली गाडीला ट्यूबलेस टायर असल्या कारणानं ते लगेच क्विक मध्ये गाडी टायर खोलायची गरज पडत नाही. ट्यूबलेस टायरचा हा फायदा होतो मित्रांनो. तर आपण लगेच करून घेतोय. तर बघा दाखवतो जर ट्यूब टायर असता ना मित्रांनो, ते आपले टायर खोलायला लागला असता, त्याच्यानंतर मग पंक्चर काढायला दिला असता. तर ट्यूबलेस टायर असल्या कारणानं आपल्याला टायर खोलायची गरज पडत नाही. ट्यूबलेस टायरचा हा फायदा आहे.
तर बघू शकता मित्रांनो, पंक्चर लगेच क्विक मध्ये काढून पण झालाय.
निकालो ना, अभी सक्सेस होगा ना?
तर मित्रांनो, कारण विचारलं भैयाला आपण पंक्चर होण्याचं, तर भैया म्हणतोय तुम्ही हवा कमी भरली असेल त्याच्यामुळं पंक्चर झालाय. मित्रांनो, आपण आळे फाट्यालाच हवा 100% केली होती, तरी पण गाडीतला पंक्चर निघालाय. आता बघूया, 2 पंक्चर लागले तर बरं झालं आपल्याला लवकरच भैया दिसला. पंक्चरचं त्याचं दुकान होतं. तर बघू शकता तुम्ही, प्रत्येक ट्रिपला आपला टायर पंक्चर होते मित्रांनो. भिवंडीला गेलो तिकडं पण टायर पंक्चर झालता. बघा किती इझी आणि क्विकमध्ये पंक्चर निघतात. ट्यूबलेस टायरचा हा फायदा असतो. कट मार भैया त्याला.
तर चला मित्रांनो, आता बघूया भैया किती पैसे मागते. हवा चेक करून घेऊ परत एकदा, हवा 100 करून घेऊ, 100 करूया, 100 करा हवा. परत एकदा टायरला आपण 100 हवा करतो, कारण की आपल्या गाडीमध्ये लोड बराच आहे, 2.5 टन जवळ किंवा 2.5 टन प्लस लोड असू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला कसं हवा 100 ठेवतोय मित्रांनो, नाहीतर मी 70-80 हवा ठेवत असतो. 1 टन, 1.5 टन, 2 टनापर्यंत जर लोड असेल तर मी 80 100 आपलं 80 90 70 अशीच हवा ठेवतो. पण लोड जास्त असल्या कारणाने हवा जास्त ठेवतोय, कारण पंक्चर होण्याची दाट शक्यता असते जर कुठे दगड बिगड लागला तर त्या टायमाला. तर बघूया, चला आता झाले हवा मारून. इकडच्या टायरमध्ये काय प्रॉब्लेम नाही, इकडचे दोन्ही टायर ओके. तर चला.
नो भैयाचं दुकान आतमध्ये. भैयानं आपल्याला चांगली मदत केली, 150 रुपये घेतले आपल्या 2 पंक्चरचे. चलो भैया, भैया नाम क्या है आपका?
Zahid.
हाँ, Zahid.
Zahid.
24 hours service available.
Okay.
Okay ना. चलो, लागला कोणाला तर त्याचा नंबर आहे बोर्डवरती. भैया हा तुझा नंबर आहे का? भावाचा नंबर आहे बघा, जर लागला कधी तर तुम्ही कॉल करू शकता इथं या एरियात आल्याच्या नंतर. तर चला मित्रांनो, पुढची जर्नी आपली स्टार्ट करूया, कारण की आता आपण खूपच वेळ झालाय, अर्ध्या तासाचा रस्ता राहिलाय, अर्ध्या तासात आपण पोहोचतोय लोकेशनला. तर गाडीचा टायर आता ओके झाला, चारही टायर ओके, आता मग निघूया.
तर या ठिकाणी आपण आता पोहोचलोय फायनल लोकेशनला. तर तुम्ही बघू शकता पुण्याचं लोकेशन आहे मित्रांनो, देहूचा एरिया आहे, देहू रोड. तुम्ही बघू शकता कंस्ट्रक्शन काम बरंच चालू आहे. तर दाखव टॉवर वगैरे.
उंच उंच असे टावर आहेत या ठिकाणी. याच ठिकाणी आपलं पुढे होतं छत्रपती प्लाउड आळेफाटा. आळेफाटा. म्हणजे तुम्ही बघू शकता मराठी माणूस कुठे कुठे पोहोचू शकतो. तितक्या लांबून आलोय आम्ही, 100 किलोमीटर लांबून इथं गाडी घेऊन आलो, ते पण पुण्यासारख्या ठिकाणी. म्हणजे नक्कीच छत्रपती प्लाउडमध्ये चांगली क्वालिटी भेटते, म्हणून इतक्या लांबून सर्व्हिस आणि लेफ्ट पर्यंत आलो. लेफ्ट कुठे? तिथे आहे ना? हा, होईल ना. पास होईल ना? हे बाईक काढता येईल ना? जा बाहेर घेऊन.
तर फायनली मित्रांनो आपण डेस्टिनेशनला पोहोचलोय. तर तुम्ही बघू शकता इथलं लोकेशन आहे हे पुण्याचं. तर उंचच उंच अशा बिल्डिंग आहेत आणि हे दोन मेंबर आहेत ज्यांना आता हे घेऊन मटेरियल 10व्या मजल्यावरती जायचं आहे. तर कसं आहे, मूर्ती लहान पण कीर्तिमान असा कार्यक्रम हे दोघं करणार आहेत. आता हे एवढे 100 प्लाय घेऊन जाणार आहेत वरती. तर तुम्ही बघू शकता आता गाडी विडी खोलून घेतो मी पटापट. तर एकंदरीतच मित्रांनो सगळी रशी बिशी खोलून घेतली आहे. आता आपण फाळका वगैरे खोलून देतोय दोघांना त्या. आणि तुम्ही बघू शकता थोडासा रिमझिम रिमझिम असा पाऊस पण चालू आहे. तर इकडून एक कडी राहिली.
तर एक.
एकंदरीतच मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर आपल्या पेजला नक्की फॉलो करा मित्रांनो. असेच व्हिडिओ मी आता इथून पुढे घेऊन येत राहणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया आणि सपोर्ट करा मित्रांनो आपल्या भावाला पुढे जाण्यासाठी. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हेच होतं की सकाळी 9:30 वाजता आपला व्हिडिओ स्टार्ट केला होता आणि आता वाजले 4, जवळपास 4 वाजत आलेले आहेत. आणि हा व्हिडिओ इथंच संपला. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.